नाही ती घेण्याची गोडी नाही, ज्ञान नाही विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावे का? ओळखलत का मला? मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी माझं लग्न ज्योतिबा फुले नावाच्या माणसाशी झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो काय साधा सुद्धा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा क्रांती सूर्यच आहे. अहो, त्या काळी बायांनी उमरा वलांडायची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच विचार ज्योतिरावांच्या मनात होता. आणि एकदा शिक्षणाचा प्रसार करत असताना फरान नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated woman first, because if a woman educated the whole house will be educated. पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, ते घरी आले आणि आले की माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झालं आणि सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी आकार उकार बे एक बे बेदून चार बेत्रिक सहा हाच ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि मी काव्य सुद्धा रचू लागले. त्यानंतर एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली मुलींची शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्हेकोई सुरूच होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतलं तर कोणता धर्म बुडतो? इतका तकलादू असू शकतो का तो धर्म? माणसासाठी धर्म असतो का धर्मासाठी माणूस? अहो, मी शाळेत जाताना माझ्या अंगावर शेण फेकलं तरी मी सहन केलं, चिखल फेकला तरी मी सहन केलं, पण आता माझ्या सहनशक्तीचा अंत झाला होता. आणि अचानक एक माणूस माझ्या समोर येऊन मला म्हणाला, ए टवळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरी बाळींना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे की ते शिक्षण? कदाचित त्याला माहित नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव पैलवानांच्या पत्नी आहोत ते. अशी घेतली आणि सनकन लावून दिली त्याच्या कानाखाली आणि सुनावलं, आज आलास थोबाड फुटलंय, उद्या मात्र पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्तानं ही धरती रंगवेल. स्त्री कोणत्याही जातीची वा धर्माची असो, ती नेहमीच अत्याचाराला बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून काय तिने सतीला जायचं? आपला नवरा वारला तिचा काय दोष असतो? आणि यासाठीच आम्ही काम सुरू केलं. इंग्रज सरकारनं सतीबंदी प्रकाशन सुरू केलं, सतीबंदी सुरू केली. त्यानंतर आम्ही विधवा महिला काशीबाई हिच्या यशवंत नावाच्या मुलाला दत्तक घेतलं. त्याच्या तुरुतुरु पावलाने आमचं अंगण कसं फुलून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टरही बनवलं. आणि अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. काखेत घाट घेऊन माणसं धडाधड मरू लागली होती. आम्ही यशवंताला सांगितलं, यशवंत, आपल्याला हॉस्पिटल उभारायचंय. यशवंतानं हॉस्पिटलही उभारलं.
आम्ही सर्व रुग्णांवर उपचार करत होतो, पण प्लेग हा संसर्गजन्य होता, त्यामुळे कधी ना कधी तो आम्हालाही होणार होता. पण मुळीच आम्ही जगलोच समाजासाठीच ना, मग त्यासाठी जर मरण पत्करावं लागलं तर मरणा तुझं स्वागत आहे. अहो, सावित्रीची सावित्रीबाई झाली, सावित्रीबाईची मी सावित्रीमाईही झाले आणि बघता बघता आमच्या अठरा शाळा झाल्या. सती प्रथा, केशवपण या सगळ्यांवर मात केली, कारण आनंद होता तो आयाबाईंनी शिकण्याचा. म्हणूनच म्हणे, विद्याविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका विद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच मुलींना वाढवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा होतो, पण जर एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराला शहाणं करते. धन्यवाद.